मित्रांनो ससने नमस्कार जय भीम काल आपण राजा बिंदुसार ते सम्राट अशोक यांच्यापर्यंत येऊन पोहोचलो होतो सम्राट अशोकाच्या काळात भारतात बौद्ध धम्माची कशी भरभ भरभराट झाली ते आपण बघितलं आणि यानंतर या भागामध्ये आपण बघणार आहोत जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग सम्राट अशोक यांच्या जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग जो युद्ध झालेला आहे झालेला होता त्याबद्दल आपण आता या एपिसोडमध्ये त्याची माहिती घेणार आहोत तर बघूया जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग डॉक्टर भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव यातील हा एक जो चॅप्टर आहे जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग तो आपण आता बघणार आहोत तर बघूया जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग प्रियदर्शी सम्राट अशोक यांच्या राजकीय जीवनातील स सर्वात महत्वपूर्ण पूर्ण घटना म्हणजे कलिंग युद्ध भारत तसेच मौर्य साम्राज्याच्या इतिहासातील कलिंग युद्ध हा असा एक प्रसंग आहे ज्याने सम्राट अशोकाचे जीवनच पूर्णता बदलवून टाकले सम्राट अशोक हे कलिंग युद्ध जिंकूनही शेवटी हरले जगाच्या इतिहासात असे एकही उदाहरण शोधूनही सापडणार नाही की एखाद्या राजाने कलिंगा कलिंगासारखे आक्रमक युद्ध जिंकले आणि स्वतःची हारही स्वीकार केली आपल्या राज्याचा साम्राज्य विस्तार करता करण्याच्या तीव्रतेने सम्राट अशोकाने कलिंगवर आक्रमण केले स्मरण असो की कलिंग हे एक स्वतंत्र राष्ट्र होते कलिंगवर ओडिसा उत्कल अधिपतीचे शासन होते आपली विशाल आणि सशस्त्र सेना घेऊन सम्राट अशोकाने कलिंगवर आक्रमण केले या युद्धात अपरिमित अशी हानी झाली जवळजवळ एक लाखाहून अधिक सैनिक निर्ममतापूर्वक मारले गेले दीड लाखाहून अधिक लोक तिथून जखमी झाले जखमी झालेल्या सा, सैनिकांच्या आर्थ किंकाळ्या मृत सैनिकाच्या शेवटच्या प्रदीर्घ हाका प्रदीर्घ विलाप रणभूमीवर जिकडे तिकडे चोहीकडे इतस्तता विखुरलेले मृत तसेच घायाळ झालेले जिवंत देहांचा पडलेला सळा त्यांच्या आर्थ किंकाळ्या त्यांचे विवळणे तळफळणे झालेला निर्मम नरसंहार रक्ताचे वाहणारे पाठ रक्ताने न्हावून निघाली रणभूमी पाहून कठोर हृदयाचा माणूस शेवटी द्रवला पाषाणालय शेवटी पाजर फुटले जिंकून त्याला आपण पराजित झाल्याची अनुभूती झाली ते हृदय द्रावक चित्र पाहून तो शेवटी शांती वृक्षाच्या पसरलेल्या विस्तीर्ण सावलीखाली शरण गेला बुद्धाला शरण गेला आणि सम्राट अशोकाने भिक्षू उपदु उपगुप्त यांच्या उपयुक्त मार्गदर्शनाखाली बौद्ध धम्माची दीक्षा केली त्या क्षणापासून भारतात बौद्ध धम्माची भरभराट व्हायला प्रारंभ झाला आपल्या प्रजेला या धर्माचे प्रशिक्षण देण्यासाठी पुरुषासाठी धर्म महामात्र आणि महिलांसाठी धर्म महामात्रा यांची मोठ्या प्रमाणावर नियुक्ती केली होती कलिंग युद्धाची विभीषिका विवळणाऱ्या सैनिकांच्या आर्त किंकाळ्या त्यांचे प्रदीर्घ विला विलाप मूक आक्रंदन यांनी सम्राट अशोकाच्या भावना संवेदना एवढ्या आहत झाल्या की शेवटी त्याला आपले शस्त्रखाली ठेवावे लागले शरणागती पत्करावे लागले बौद्ध धर्माच्या विकासासाठी सम्राट अशोकाने कलिंग देशाचे तीन भागात विभाजन केले कलिंग मध्य कलिंग आणि महाकलिंग फ्लिट या इतिहासकारानुसार कलिंग देशाला त्रिकलिंग असे सुद्धा म्हटले गेले कलिंग युद्ध हे प्रियदर्शी सम्राट अशोकाच्या जीवनातील असा एक त्रासक मर्मांतक करणारा प्रसंग होता ज्याने त्यांच्या मनात युद्धाच्या विभीषिकेविषयी भाव उत्पन्न केले कलिंग गणराज्य हे बंगालची खाडी जवळील तटवर्ती ठिकाण महानदी आणि गोदावरी नदीच्या मध्यभागी पसरलेलं होतं कलिंग देश प्रथमतः मगध साम्राज्याचा एक अभिन्न भाग होता कालांतराने तो नंद वंशाच्या साम्राज्यात विलीन करण्यात आला कलिंग युद्धातील पाशवी नरसंहार सा सैनिक तसेच सामान्य कलिंगवासियांची झालेली बर्बरता निर्मम रक्त संहार संवेदना विहीन पाषाण धर्मी विनाशिला पाहून सम्राट अशोक मर्मांतक झाले रणांगणात इतस्तता पसरलेला शवांचा वेदने विवळत असलेल्या जखमी सैनिकांच्या अर्थ किंकाळ्या करुण नाद मृत शरीरांना कवटाळून मोठ्याने आकांत करणारे त्यांच्या आप्त मुले आणि स्त्रिया आणि कुटुंब संपूर्ण कलिंग भूमी सैनिकांच्या शवाने अर्थ चित्कार हाहाकार आणि करुण आर्तनाद पाहून सम्राट अशोक प्रथमथाच भयभीत झाले होते महापाषाणाला पाजर फुटले परंतु शतकानुशतके शूद्राती शूद्रांचे निर्मम शोषण करणाऱ्या त्यांच्यावर पाशवी अमानुषपणे अन्याय अत्याचार करणाऱ्या त्या ब्राह्मणी मानसिकतेच्या दगड धोंड्याने किंवा पाझर फुटणार होते कलिंग युद्धानंतर सम्राट अशोक हे घोर युद्ध विरोधी प्रखर शांतीप्रिय आणि वितरागी बनले होते पाटलीपुत्र येथील निग्रोध या बालकाने बालपणापासूनच बौद्ध धर्माची प्रवज्जा ग्रहण केली होती स्थवीर वरुण यांच्याकडून ते श्रमण झाले होते कलिंग युद्धानंतर अचानक ते एक दिवस पाटलीपुत्राची परिक्रमा करण्यासाठी आले आणि सम्राट अशोक त्यांच्या राजमहालासमोर उभे राहून बुद्धंग शरणंगच्छामी धम्मंग शरणंगच्छामी संघ शरण गच्छामीचा उद्घोष अत्यंत शांतपणे शिस्तबद्ध पद्धतीने करताना सम्राट अशोकाने त्यांना बघितले आणि त्यांच्याशी विस्तृत चर्चा केली भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माविषयी ऐकून सम्राट अशोक अधिक प्रभावित झाले बौद्ध धम्माविषयी सम्राट अशोकाच्या मनात श्रद्धा जागृत झाली त्यांनी तथागत तथागताचा धर्म स्वीकार करण्याचा दृढ संकल्प केला आणि येथे जाऊन भिक्षू उपगुप्त यांच्या हस्ते प्रवज्ञा घेतली तथागताच्या धर्माची दीक्षा घेतल्यानंतर सम्राट अशोकाने भिक्षू उप उपगुप्ताकडे प्रसिद्ध व ऐतिहासिक अशा बौद्ध स्थळांच्या यात्रेची इच्छा बोलून दाखवली त्या त्याप्रमाणे भिक्षू उपगुप्त त्यांना प्रथम बोधगया येथे घेऊन गेले त्यानंतर भगवान बुद्ध जिथे जन्माला आले ते लुंबिनी कपिलवस्तू सारनाथ श्रावस्ती कुशीनगर इत्यादी संपूर्ण बुद्धि सर्किटची यात्रा केली उपगुप्त यांच्या उपदेशानुसार सम्राट अशोकाने जेथे जेथे भगवान बुद्धाचे चरण स्पर्श झाले त्या त्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार बनवले शेकडो ठिकाणी बुद्धांच्या मूर्ती उभ्या केल्या धम्मसंघांना संपत्ती दान केली आपल्या प्रजेच्या सुखासाठी लोक कन्या कल्याणकारी योजना कार्यान्वित केल्या प्रजेच्या सुखदुःखाकडे सम्राट अशोकाने विशेष लक, लक्ष देणे आरंभ केले सम्राट एक कुशल संवेदनशील प्रजाचिंतक म्हणून ओळखल्या जाऊ लागले लोकहित आणि लोककल्याणकारी कार्य ते प्रजेसाठी करू लागले यामुळे बौद्ध धर्म संपूर्ण जम्बूद्वीपात एखाद्या तुफानासारखा पसरला आणि अल्पावधीतच भारतात बौद्ध धर्माची भरभराट झाली तर धन्यवाद मित्रांनो आज आपण इथेच थांबू उद्या पुन्हा घेऊ तिसरा एपिसोड हा घेऊन येणार आहोत तर धन्यवाद